मिर्जेत रंगणार चार सप्टेंबरला भाजपा जनसुराज्य शक्ती आणि महायुतीच्या दहंडीचा थरार समित कदम प्राध्यापक मोहन वनखंडे यांची माहिती मिरजेत चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी भाजपा जनसुराज्य शक्ती आणि महायुतीच्या दहंडीचा थरार रंगणार ही दहंडी पश्चिम महाराष्ट्रातील मिर्जेतील स्वाभिमानाची दहंडी ही जनसुराज्य प्रदेशाध्यक्ष समित कदम आणि भाजपा अनुसूचित जाती जमाती प्रदेश सरचिटणीस प्राध्यापक मोहन वनकंडे यांच्याकडून आयोजित करण्यात आली आहे ही दहीहंडी एक लाख पंचावन्न हजार नऊशे नव्याण्णव रुपये बक्षीस असलेली पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी दहीहंडी असल्याची माहिती त्यांनी दिली आहे मिरजमध्ये कदम आणि वनखंडे हे प्रसार माध्यमांशी बोलत होते भारतीय जनता पार्टी जनसुराज्य शक्ती आणि महायुतीची दहीहंडी दुसऱ्या वर्षी आपण मिरजमध्ये आयोजित करतोय चार सप्टेंबरला बुधवारी सायंकाळी पाच वाजता रुद्र पशुपती मैदान मिरज सिव्हिल हॉस्पिटलसमोर या दहीहंडीचं पण आयोजन केलेलं आहे ही खरं तर दहीहंडी मिरजेच्या स्वाभिमानाची दहंडी असे म्हणू आपण की गेल्या वर्षी तरुणाईने एवढा मोठा उत्साह याच्यामध्ये दाखवला त्यामुळे आम्हाही सर्व कार्यकर्त्यांना नेत्यांना की दहीहंडी तेवढ्याच ताकदीनं आम्ही स्वरूग यावर्षी घेतो आहे यासाठी आम्ही इथले स्थानिक जे दहीहंडीचे जे, जे संघ आहेत ते आपण दहंडी फोडण्यासाठी इथं बोलवलेले आहेत आणि त्यासाठी आम्ही मनोरंजनासाठी करण्यासाठी महिला नागरिक तरुण यासाठी आपल्या मराठीमधील असणाऱ्या सिने अभिनेत्री अमृता खानविलकर आणि इंग्रजी हिंदी आणि बॉलिवूडमध्ये ज्या प्रसिद्ध असणाऱ्या डेजी शहा या सिने अभिनेत्रींना इथं बोलवलेलं आहे त्याचबरोबर टी व्ही सिरियलवरती असणाऱ्या आपी आमची कलेक्टर यातले शिवानी नाईक आणि रोहित परशुराम आणि एक छोटासा कलाकार आमच्या पप्पा आणि गणपती अंडा नावात जन गाणं अगदी प्रस, खूपच प्रसिद्ध केलं असा साईराज केंद्रे यांनाही आम्ही निमंत्रित केलेलं आहे आणि तरुणाईंना आवश्यक असणारे जे डी जे लाईट आणि बरंच काही असं बघण्यासाठी सर्व आतिषबाजी असेल किंवा या सर्वच काही आकर्षक रोषणाई हे पाहण्यासाठी सर्व तरुणाईनं सर्व नागरिकांनी या भारतीय जनता पार्टी जनस्वराज्य शक्तीच्या या महायुतीच्या दहंडीसाठी आपण उपस्थित राहावं असं आपल्या वतीनं मी आपल्या सर्वांना नम्र आवाहन करतो आहे आतापर्यंत किती सेलॅक्टर त्यामुळं येणाऱ्या चार सप्टेंबर रोजी मिरजेते र रुद्र पशुपती मैदानावरती त्या ठिकाणी एक चांगली अशी भारतीय जनता पार्टी जनस्वराज्य महायुतीची त्याकडे त्या ठिकाणी धही उभी होणार आहे अतिशय चांगल्या पद्धतीच्या वातावरणामध्ये एक एक कार्यक्रम त्या ठिकाणी आम्ही मागच्या वर्षी घेतला यावर्षी घेतो आहे आदरणीय आमचे मार्गदर्शक मंगलबन सर आदरणीय माधेवना कुर्णे पक्कज मैत्री योगेश दरवंदर त्याचबरोबर असणारे सागरवन खांडे दिगंबर जाधव सर्व स्थळ मंडळी त्या ठिकाणी अतिशय उत्साहानं त्या कामाला लागलेले आहेत आणि एक चांगला कार्यक्रम त्या ठिकाणी आम्ही घ्यायचा निर्णय घेतला आहे त्यामुळं मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये आघाडीच्या असणाऱ्या अमृता खानविलकर त्याचबरोबर एक, ना ना, एक ना ना ना, ना, मुंडे ना हो। नाव मुठना शाह ह्या दोन अभिनेत्री त्या ठिकाणी येत आहेत आणि इतर सर्व डान्स आणि सगळं मनोरंजनासाठी एक चांगलं त्या ठिकाणी असणार आहे आणि माझी आपलं सगळ्यांच्या माध्यमातून नागरिकांना आमच्या बंधुमोधींना सगळ्या लहान मुलांसाठी विशेष आकर्षण असणारा तो केंद्रीय नावाचा सईराज केंद्रीय हा एक त्या ठिकाणी पालक या कार्यक्रमासाठी असणार आहे तर त्यावेळेला एक चांगला असं उत्साहाचं वातावरण असणार आहे आणि सगळ्यांसाठीच ते एक ठिकाणी असणार तर माझी विनंती राहील की सगळ्यांनी यावं आपण सगळीजण या आपल्या कुटुंबासह या आणि कार्यक्रम कार्यक्रमाचा त्या ठिकाणी मेजवानी आपल्या स्मिरस्करांसाठी आम्ही केलेली आहे त्याचबरोबर महिलांसाठी बसण्याची विशेष व्यवस्था त्या ठिकाणी आम्ही केलेली आहे आणि पत्रकारांनी त्यांच्या कुटुंबांसाठी एक वेगळा त्या ठिकाणी आम्ही छोटासा एरिया आम्ही त्या ठिकाणी ठेवलेला आहे त्यामुळे आपणही सगळ्या मंडळींनी येऊ या दही अंडीला मिरजकर नागरिकांनी उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आले महानकर निप्ट आदी माने मिरज ताज्या बातम्यांसाठी महान करी करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा